हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत 32 साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग. खूप जणांची रिक्वेस्ट आहे, कमेंट्स आहेत आणि ह्या 32 साईजचे कटिंग त्यांना बघायची. तर आज आपण इथे ही 32 साईजची कटिंग बघणार आहोत. त्याची पहिली मापं बघू. उंची आहे 13, कमर उंची 28, छातीचे माप 32, शोल्डर 10, मागचा गळा 9, पुढचा गळा 5.5, बाही 3.5, दंडघेर 5 आणि मुंडा आहे 6.5चा.
और बाकी राज्यों की तरह आपके बांग्लादेश में भी मंदिरों को तोड़कर मस्जिदें बनाने का जो सिलसिला था वो थम गया था, क्योंकि सत्ता बदल चुकी थी, मुगल यहाँ से जा चुके थे, अंग्रेजों की सत्ता बांग्लादेश में भी हुआ।
ठीक आहे, तर ह्याप्रमाणे आपले ब्लाऊजची माप आहेत. पहिले आपण मी न्यूजपेपर घेतला आहे, त्या पेपरची बंद बाजू माझ्याकडे केली, डबल पेपर इथं घेतलेला आहे.
फर्क सिर्फ इतना है कि उस समय औरंगजेब हिंदू देवी देवताओं की प्रतिमाओं को मस्जिद की सीढ़ियों में खुदवाने का आदेश देता है और अब इन प्रतिमाओं को कुचल कर इन्हें नष्ट किया जाता और इनका अपमान होता।
खाली मी एक लाईन टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. उंची आहे 13, त्याच्यात 1 इंच प्लस करायचे, 14वर आपल्याला इथे आपण पूर्ण उंची घेतली, म्हणजे 1 इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवायचं असतं.
और ये बात सही है कि इन सारी घटनाओं की प्रकृति एक जैसी ही है।
ठीक आहे, त्याच्यानंतर शोल्डर आपल्याला 32 साईजसाठी घ्यायचा आहे 5चा.
जैसा औरंगजेब के जमाने में होता था वैसा ही पिछले 25, 30, 40 सालों में बांग्लादेश में हुआ।
त्याच्यानंतर आपण ती लाईन करून घेऊया. सरळ लाईन टाकून घेतली शोल्डरची. आता शोल्डरच्या लाईनपासून इथून आपल्याला टाकायचं आहे मुंड्याचं माप जे आहे 5.5.
आज आपको ये नहीं पता होगा कि भारत में हिंदू मंदिरों के खिलाफ दमन का यह सिलसिला कब और कैसे शुरू हुआ।
इथून पण आपण शोल्डरचं जे माप आहे ते नुसतं मोजून घ्यायचं आहे, सारखं आहे का, आणि मग ही लाईन करून घेऊया.
और इसलिए हम बार बार ये कहते हैं कि आज इतने भी विवाद चल रहे हैं हिंदू मंदिरों को लेकर और मस्जिदों को लेकर, दरगाहों को लेकर, ये विवाद भावनाओं के ऊपर चलते हैं, दोनों पक्ष की भावनाएं और दोनों पक्ष के जो लोग हैं वो भावनाओं के आधार पर उत्तेजित हो रहे हैं।
ठीक आहे, याच्यानंतर बघा इथे जे शोल्डरचं माप आहे तेच आपल्याला इथं घ्यायचं असतं. तर इथं आता आपण छातीचे माप आहे त्याचा चौथा भाग घेणार आहोत, 8 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. खाली पण आपण कमर उंची आहे त्याचा चौथा भाग घेणार आहोत, त्याचा चौथा भाग येतो 7 आणि 1 इंच बॅकसाईडचा टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन.
लेकिन ऐसे समय में अगर ये मामले अदालत में जाएंगे तो अदालत क्या करेगी?
इथे कमर उंची 28 आहे, त्याचा चौथा भाग 7 आलेला आहे.
अदालत कहेगी कि आप सबूत लाइए, साक्ष्य लाइए, हमें बताइए और साबित कीजिए कि उस समय क्या हुआ।
छातीचा 32 आहे, त्याचा चौथा भाग 8 आलेला आहे. ही आपली झालं आहे बॅकसाईडचे फिटिंग आणि शिलाईंची लाईन टाकून.
और अगर आप उस समय का इतिहास पढ़ेंगे, उस समय की किताबों को पढ़ेंगे और उस समय जो भी साक्ष्य मौजूद थे उन्हें अगर आप देखेंगे, जो अलग अलग आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया के अलग अलग रिपोर्ट्स में लिखा है, तब आपको ये समझ में आएगा कि उस समय क्या हुआ था।
आता बघा आपण देणार आहोत मुंडा, तर अर्धा इंच पुढे करून आपल्याला तिरकस लाईन टाकायची. तिथून आपण पुढच्या लाईनपासून 1 इंच घ्यायचं आहे, परत टेप ह्या मुंड्याच्या लाईनवर ठेवून घ्यायचा आहे आणि तिथून निम्मी आपल्याला काढायचं आहे, तिथे एक पॉईंट द्यायचा आहे आणि हे तिघी पॉईंट आपल्याला या पद्धतीने जॉईन करून
आगे बढ़ने से पहले एक बात और भी कि ये कि आज से 400-500 वर्ष पहले, 1000 वर्ष पहले क्या हुआ था, इसमें आज की पीढ़ी की कोई गलती नहीं है।
मिळून द्यायचे आहेत. म्हणजेच आपला अगदी परफेक्टली मुंड्याचा आकार इथे देऊन तयार झालेला आहे. आता आपण गळा रुंदी बघूया. वरती गळा रुंदी 2.25वर घेतली, खाली गळा उंची जी आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं.
ना हिंदू पक्ष की जो आज की पीढ़ी है वो कुछ कर सकती है, और ना ही जो मुस्लिम पक्ष है उसकी जो आज की पीढ़ी है उसकी कोई गलती है, क्योंकि ये काम उन्होंने नहीं किया।
9ची गळा उंची आहे, अर्धा इंच प्लस केलं, 9.5वर गळाची उंची टाकली आणि 2.75वर खाली गळा रुंदी घेतली आणि गळ्याचा मागच्या गळ्याचा बॉक्स करून घेतला आहे.
ये काम तो सैकड़ों हजारों वर्ष पहले कोई और करके जा चुका था। तो अगर किसी ने कोई गलती की है तो उसकी सजा बता रहा हूँ।
आता बघा हे दिला आहे मी गोल गळ्याला आकार. आता आपण देणार आहोत टक्स.
आप चाहें तो इन किताबों को खरीद कर पढ़ सकते हैं बाजार से, आप चाहें तो इंटरनेट पर इन किताबों को पढ़ सकते हैं और खुद देख सकते हैं कि इनमें क्या लिखा है।
तर टक्स बघा इथून आपल्याला बॅक साईडचा टक्स इथून 4 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टक्सची उंची 4.5 घ्यायची आहे. त्याच्यानंतर सरळ लाईन करून घेतली आणि एका साईडला अर्धा इंच आणि एका साईडला अर्धा इंच, म्हणजे आपण 1 इंच वाढवलेला आहे तो आपला इथे जाणार आहे हा.
इनमें एक अंश वर्ष 1989 में छपी एक पुस्तक का है, जिसे ब्रिटेन की एक इतिहासकार सीएम क्यूरी ने लिखा।
ठीक आहे, त्याच्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच वरती आपल्याला अशी लाईन टाकायची असते तिरकसमध्ये, जे ब्लाऊज उचकणार नाही ते कट करून घ्यायचं आहे.
वो किताब भी आज मैं अपने साथ लेकर आया हूं, देखिए उसका एक अंश है मेरे हाथ में।
आता बॅक साईड रेडी झाली, ते मी कट करून घेत आहे.
इस पुस्तक का नाम है the shrine and cult of Moinuddin Chishti of Ajmer.
चॅनलवर ज्या ताई नवीन असेल त्यांनी channel subscribe करून घ्या आणि कटिंगमध्ये जे नाही समजलं असेल ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा.
और थोड़ा आपको करीब से दिखाता हूं। आप देख पा रहे हैं, ये किताब 1989 में छपी थी और पीएम पुरी, जो कि एक ब्रिटिश इतिहासकार हैं, उन्होंने इसे लिखा।
मी कमेंट्स वाचल्यानंतर लगेच त्यांचा रिप्लाय देत असते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता हे डबल साईज आहे, ही आपली बॅक साईड आहे. आपण ही 32 साईज इथे टाकून घेतली. आता आपण ह्या दोघीची साईड आहे ती वेगवेगळ्या करून घेऊया.
ये पीएम पुरी ना तो बीजेपी के सदस्य हैं ना कांग्रेस के सदस्य हैं। इस पुस्तक के पेज नंबर 72 पर लिखा है कि ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती भारत क्यों आए, भारत ही क्यों आए और कहीं क्यों नहीं, और भारत में भी उन्होंने अजमेर जाने का ही फैसला क्यों किया, इसके पीछे क्या कारण है।
म्हणजे आपली पुढची आणि मागची बाजू दोघी बाजू आपल्या एकसोबत कटिंग झाली आहे. पण आता आपण इथे परत आता फ्रंट साईड कट करणार आहोत. तर आपल्याला मुंडाचं बॉक्स आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. अगदी जशीच्या तसं आपल्याला इथे मुंड्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे,
ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती एक सूफी संत थे जो कभी भी लंबे समय तक एक स्थान पर रुकते नहीं थे, लगातार भ्रमण करते थे और एक चिश्ती फकीर का जीवन वो जिया करते।
या पद्धतीने. तर इथे बघा मुंड्याला आकार देताना कटोरीसाठी मुंडा काढताना कटोरी ब्लाऊजचं त्यावेळेस असा ह्या प्रकारे मुंडा काढायला पद्धत वापरा, म्हणजे तुमचा मुंडा छान बसेल.
एक दिन वो मदीना गए जहां पैगंबर मोहम्मद साहब की कब्र है। इस पुस्तक में जो लिखा है उसके मुताबिक जब वो मदीना में रुके हुए थे तब उन्हें अंदर से किसी के पुकारने की आवाज आई और वो आवाज ये कह रही थी कि मोइनुद्दीन आप अंदर आ जाइए, ऐसा इस किताब में लिखा।
मागचा जो एक मुंड्याचा बॉक्स आहे मागच्या लाईनपासून अर्धा इंच आपल्याला घ्यायचा आहे या पद्धतीने. आता आपण छातीचे माप टाकून घेतले आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता बघा इथे
ये बात सुनकर एक दरबान अंदर से बाहर आया और उसने कहा कि मोइनुद्दीन के लिए पवित्र कब्र से आवाज आई।
जी कमर उंची आहे त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. 28चा कमर उंचीचा चौथा भाग आला होता 7 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन इथं केलेलं आहे. आपला बॅक साईडचा 1 इंच आपल्याला इथं काढायचा आहे, नाही तर आपली जी क्रॉसपट्टी ती वाढवा येते, त्याच्यामुळे ते आपण इथे कट करून घेऊया.
लेकिन बाहर जो लोग खड़े हुए थे उनमें और भी कई लोग ऐसे थे जिनका नाम मोइनुद्दीन, यानी मोइनुद्दीन नाम के वहां और भी कई लोग मौजूद थे।
तिथे आपल्याला 1 इंचाची गरज नाही. आता बघा आपण इथे आता गळा रुंदी घेऊया.
लेकिन इनमें ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती ये बात सुनकर रोने लगे।
पुढच्या गळ्याची मागच्या गळ्याची जी गळा रुंदी तीच इथं घेतली 2.25 आणि गळ्याची उंची इथं पुढचे 5.5 आहे, 6वर गळा उंची टाकली, खाली 2.5वर इथे खाली गळा रुंदी घेतली आणि गोल आकार गळ्याला देऊन घेतलेला आहे.
उन्हें पता चल गया था कि ये चमत्कारिक आवाज उनके लिए ही आई है, उन्हीं को बुलाया जा रहा है। और इसे सुनने के बाद वो रोते हुए अंदर गए और वहां उन्हें फिर से एक आवाज आई और इस आवाज का ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती से काफी लंबा संवाद हुआ।
त्याच्यानंतर बघा इथे आपण इथे खाली आपण लाईन टाकलेली नाही आहे, नाही तर आपलं अंतर वाढतं.
उन्हें कहा गया कि हिंदुस्तान में मेरा एक बेटा पवित्र युद्ध लड़ने के लिए गया था जो शहीद हो गया और हिंदुस्तान की जमीन फिर से काफिरों के हाथों में चली और अब ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती तुम्हें ही हिंदुस्तान के अजमेर जाना होगा और अब तुम्हारे पद चिन्हों की कृपा से हिंदुस्तान में एक बार फिर इस्लाम का परचम लहराएगा और काफिरों को सजा दी जाएगी।
आता जी लाईन टाकली तिथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दोघी साईडला 2.5-2.5 इंचावर घ्यायचं आहे इथे आणि ती सरळ लाईन करून घ्यायची आहे या पद्धतीने 2.5 इंच. ठीक आहे, या पद्धतीने सरळ लाईन करून घ्यायची आहे. आणि इथून आपल्याला आयहुकच्या पट्टीकडनं अर्धा ते पाव इंच वरती असं पॉईंट द्यायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे, गोलाकार असा गोलसर आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे.
ऐसा इस किताब में लिखा हुआ है। ये संवाद हुआ मदीना में
त्याच्यानंतर बघा आपल्याला टाकायचं कटोरीचं माप.
ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती और उस आवाज के बीच।
आता 32 साईज आहे त्याच्यासाठी कटोरीचं माप हे 4.75 आहे.
ऐसी मान्यता है कि इस संवाद के बाद पैगंबर मोहम्मद साहब ने ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती को एक अनार का दाना दिया और ये कहा कि वो जब इस दाने में देखेंगे तो तुम्हें पता चल जाएगा कि उन्हें हिंदुस्तान में अजमेर कैसे जाना है और ये अजमेर हिंदुस्तान के नक्शे पर कहाँ है।
मी इथे 5वर घेतले आणि तिथूनच परत 2 इंच मोजून परत आपण इथे कटोरीचे जे माप आहे ते मोजले. आता पुढच्या मुंड्यापासून असं तिरकसमध्ये, ठीक आहे, असं तिरकसमध्ये आपल्याला 2.5 इंच मोजायचं आहे आणि गळ्याच्या खालून 1 इंच मोजायचं आहे कटोरीचं. आणि हे आपल्याला तिन्ही चारी पॉईंट असं गोलाकार मिळवायचे आहेत.
और इसी के बाद वर्ष 1190 में ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती भारत आए और फिर दिल्ली से अजमेर चले और आज अजमेर में ही उनकी दरगाह है।
आणि हे झालं आपलं कटोरीचा शेप तयार, ही झाली कटोरी तयार. आता बघा ही कटोरी आहे 5ची, त्याच्यात आपण निम्मे केलेलं आहे, तिथे पॉईंट दिला, वरती 1.5 इंचाची लाईन टाकून घेतलेली आहे.
ये सारी बातें इस पुस्तक में लिखी और आप चाहें तो इस पुस्तक के पेज नंबर 72 और 73 को पढ़ सकते हैं।
ही लाईन तर इथं काही गरजची नाही, कारण ही कटोरी आपल्याला वाढवायची, इथं फक्त आपल्याला मुंडा आणि क्रॉसपट्टी कामात येते. ठीक आहे, हे 32 साईजचं आपलं इथे मुंडा आणि क्रॉसपट्टी निघून गेलेली आहे.
पुस्तक का नाम फिर से आपको बता देता हूँ, the shrine and cult of Moinuddin Chishti of Ajmer.
आता जी आपली कटोरी तिच्यात आपल्याला वाढवायचं असतं.
इसे लिखा है ब्रिटेन के इतिहासकार पीएम पुरी।
आता मी इथे मापं लिहून दिलेली आहेत की कुठे कुठे किती किती वाढवले.
इस घटना से दो बातें पता चलती हैं।
तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकतात.
पहली बात ये कि ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती का अजमेर आना कोई इत्तेफाक नहीं, और वो इस्लाम धर्म का परचम लहराने के लिए अजमेर आए थे।
इथून आपण 2.5 इंच घेतले मुंड्यामधून आणि गळ्यापासून 1 इंच प्रत्येक साईजसाठी घ्यायचे. प्रत्येक साईजसाठी गळ्यापासून 1 इंच आणि मुंड्यापासून 2.5 इंच घ्यायचे.
और दूसरा, जब वो भारत आ रहे थे तो उन्होंने ये संदेश मिला था कि ये काफिरों की धरती है, ये काफिरों की जमीन है और इसे उन्हें अपने पद चिन्हों से इस्लाम की जमीन बनाना, यानी भारत जो है वो काफिरों की जमीन है और इसे इस्लाम की जमीन बनाना।
फक्त इथे कटोरीचं माप साईजनुसार बदलत असतं, त्याचा पण मी चार्ट चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता आपण हे पॅटर्न कापून घेत आहोत. क्रॉसपट्टी मुंडा बाजू आपण इथे कट करून घेत आहोत. क्रॉसपट्टी कापडवर ठेवताना 1 इंच वाढवायची आहे, खालून वाढवायची आहे 1 इंच. ठीक आहे, हा प्रश्न मला कमेंट्समध्ये विचारला होता.
इसी पुस्तक में ये भी लिखा है कि जब ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती अजमेर पहुंचे तो उन्होंने वहां आरा सागर झील के किनारे कई हिंदू मंदिर और इन मंदिरों को देखने के बाद उन्होंने कहा कि अगर पैगंबर मोहम्मद साहब की ख्वाहिश है तो वो इन सभी हिंदू मंदिरों को बहुत जल्द नहीं हो सकते।
तर आता आपण ही कटोरी वाढवूया. आता ही कटोरी वाढवताना कटोरी ठेवली ती तिरकस कापड ठेवायची आहे. कापडवर पण तिरकसच ठेवा म्हणजे कटोरी छान बसते. अशी सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आणि आपण ही जशीच्या तशी ड्रॉ करून घेऊया खालच्या पेपरवर ही छोटी कटोरी.
उन लोगों को ये बात पता होनी चाहिए कि ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती ने अजमेर आने के बाद खुद अपने मुंह से, अपनी जुबान से हिंदू मंदिरों को नष्ट करने की बात कही थी, अगर इस किताब पर विश्वास किया जाए तो।
तर बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित अशी इथे ड्रॉ करायची कटोरी. ही वरची कटोरी हलायला नको, नाही तर आपलं खाली जी कटोरी बनवतोय वाढीव कटोरी ती चुकू शकते. ठीक आहे, इथे झाली आपली कटोरी ड्रॉ.
और ये बात ना तो हम कह रहे हैं, ना कोई नेता कह रहा है, ये बात एक ब्रिटिश इतिहासकार अपनी पुस्तक में बता रही हैं और जिनका हिंदू और मुसलमान से कोई संबंध नहीं है।
तर बघा या साईडने खालून 1.5 इंच घ्यायचं, या साईडने 1.5 इंच वाढवायचं आहे. ठीक आहे, आणि ह्या साईडने 1.5 इंच वाढवायचं आहे आणि त्याच्यानंतर हे पॉईंट आपल्याला असं मिळून द्यायचे आहेत.
और ये पुस्तक भी वर्ष 1989 में लिखी गई है।
त्याच्यानंतर ह्या पॉईंटपासून असा गोलाकार आपल्याला या गळ्यापर्यंत येऊ द्यायचा आहे आणि वरती आपल्याला अर्धा इंच सोडायचं आहे, तिथं आपल्याला मिळवायचं आहे.
उस समय भारत में राजनीतिक माहौल गलत था, उस समय ऐसा कहा जाता था।
आणि हा पॉईंट पण डायरेक्ट पट्टीने आपण मिळवून दिलेला आहे गळ्याच्या साईडने.
और इसी पुस्तक में ये भी लिखा है कि जिन मंदिरों को ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती ने नष्ट करने की बात कही, उनमें से एक मंदिर बहुत बड़ा था, बहुत विशाल था, जहां अजमेर के राजा भी पूजा पाठ करने के लिए आया करते थे।
आता कटोरीचं माप मोजायचं 8 आलेलं आहे, त्याचा निम्मी असं पण करू शकतात किंवा तुम्ही माप पण टाकू शकता. त्याचा आपल्याला जे आहे त्याचा निम्मी केला आहे, तिथं वरती आपण पॉईंट दिला 1.5 इंच आणि खाली आपण पॉईंट दिला 1.5 इंच.
जब ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती अजमेर के इस इलाके में रहने लगे तो उनके अनुयायियों ने प्रतिदिन इस मंदिर के पास गाय लाकर गाय का वध करना शुरू कर दिया।
आता ही सरळ लाईन करायची आहे आपली आणि त्याच्यानंतर हे पॉईंट असं या पद्धतीने पट्टीने आपल्याला हे पॉईंट मिळवून घ्यायचे. तर इथं आपली झाली कटोरी तयार. बघा इथे आपण 1.5 इंचचा टक्स घेणार आहोत, या साईडला 1.5 इंच आणि त्या दोघी साईडला 1.5-1.5 इंच वाढवले, तेवढाच टक्स आपण इथे आपल्याला घ्यायचा आहे.
इस मंदिर के पास गायों को काटना शुरू कर दिया और इस मंदिर के सामने और मंदिर के आसपास गाय का मांस खाना शुरू कर दिया, ताकि ये पूरी जो जमीन है, वो पूरा स्थान अपवित्र हो जाए।
ठीक आहे, आता आपला इथे झालेली आहे कटोरी तयार. इथे 1.5 इंच वाढवलं आपण, इथे 1.5 इंच वाढवलं, हे 1.5-1.5 इंचचं आपण माप इथे घेतलं 32 साईजसाठी.
इससे जब स्थानीय हिंदुओं की माताएं आहत हुई तो उन्होंने ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती के अनुयायियों का विरोध किया और कहा कि यहाँ आप गौ हत्या नहीं कर सकते, गाय का मांस नहीं खा सकते।
तुम्ही तर 1.25 इंच पण वाढवू शकता जर तुम्हाला कटोरी फुगीर नको असेल तर. ठीक आहे, तर हे झालं आपलं 1.5-1.5 इंच माप वाढवलेलं. ही या पद्धतीने आपण कटोरी वाढवलेली आहे.
लेकिन इस पुस्तक में लिखा है कि ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती ने एक चमत्कारिक गिट्टी फेंक कर इन हिंदुओं को शांत कर दिया और उन्होंने फिर कभी, यानी इन हिंदुओं ने इसके बाद कभी भी मंदिर के पास गायों का वध करने का विरोध नहीं किया।
कटोरी कट झाली ते शूट झालं नाही. आता आपण बाही कट करतोय. बाहीचा जो मुंडा मोजला तो 6.5 आहे, त्याच्यात आपण 1 इंच वाढवलं आणि 7.5ची घडी इथं आपली बाहीची तयार झाली. त्याच्यानंतर बघा जी बाही आहे ती 3.5ची आहे.
ये चमत्कार था
इथे 4.5वर आपण बाहीची उंची टाकली, 1 इंच आपण जास्त इथे बाहीमध्ये वाढवलेलं आहे.
ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती। अब मैं आपको पढ़कर बताता हूं कि इसमें और क्या क्या लिखा है।
त्याच्यानंतर हा आपण बॉक्स करून घेतलेला आहे.
देखिए,
तर आता आपण बाही जी आहे इथे आपण घेणार आहोत 1.5 इंच, 2 इंच आणि इथे घेणार आहोत 1.5 इंच.
अब ये बात आप ध्यान से सुनिएगा, मैं किताब को कोट कर रहा हूं।
ठीक आहे, आता बघा इथून आपण तिरकस स्टेप मोजला, जेवढा मुंडा होता तेवढा 5.5, 6.5चा मुंडा होता तिरकस मोजला तर कॅप हाईट बरोबर 2.5 इंचची आलेली आहे.
उस समय अजमेर की झील के चारों ओर बहुत सारे हिंदू मंदिर थे, जिनमें कई मूर्तियां विराजमान थीं। जब ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती ने उन्हें देखा तो उन्होंने कहा, अगर अल्लाह और उसके पैगंबर की इच्छा होगी तो मुझे इन मंदिरों को नष्ट करने में बहुत समय नहीं लगेगा।
आणि आपण असा गोलाकार आपण बाहीचा शेप इथे या 2 इंचपर्यंत देऊन घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक लगेच खाली मुंडा घेरचा शेप द्यायचा आहे जो आपला 1.5 इंचवर येणार आहे.
ऐसा कहा जाता है कि उन मंदिरों में से एक मंदिर था जिसकी बहुत मान्यता थी, जिसमें राजा और सभी काफिर पूजा करने आते।
तर आता आपली जी दंडघेर आहे तिची बाजू टाकायची आहे, जे माप आहे ते.
इस मंदिर के खर्च के लिए एक भूमि भी आवंटित की गई।
आणि आपण या पद्धतीने ते पॉईंट मिळवून द्यायचे आहेत. आता हे झाली आपली बाही तयार.
ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती इसी भूमि पर आकर बस गए और हर दिन उनका एक सेवक एक गाय खरीद कर वहां लाता था, उसे मारता था और उस गाय को वहीं पर खाया जाता था।
आता आपण ही बाही कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, याच पद्धतीने तुम्ही बी कटोरीचे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न काढू शकतात. वेगवेगळ्या पद्धती ब्लाऊज आहेत त्यांचे पण पेपर पॅटर्न काढू शकतात.
इसके विरोध में कुछ काफिर डंडे, पत्थर और गोले लेकर इन सेवकों को मारने के लिए आए।
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला मी जे व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळत जाईल.
उस समय इन लोगों ने ख्वाजा साहब को घेर लिया। वो उस समय इबादत कर रहे थे। उन्होंने वहां से उठकर इन काफिरों पर मिट्टी फेंकी और जिन भी लोगों पर यह मिट्टी लगी वो सब लोग उसके मस्जिद के इमारत हमेशा के लिए खत्म हो गई और कोई भी व्यक्ति और संस्था धार्मिक स्थलों के आश्चर्य को अब चुनौती नहीं दे पाएगा।
तर इथं मुंड्याचा शेप पण अगदी बरोबर आलेला आहे. इथे आपला तो 1 इंच बॅक साईडचा टक्स क्रॉसपट्टीने निघून जाणार आहे. तर इथे झाली आपली 32 साईजची कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न तयार. तर मैत्रिणींनो, कमेंट करून नक्की सांगा ही कटिंग कशी वाटली. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
लेकिन।